आज सकाळी सकाळी शाहूला रेडी करून दिलं होतं, कारण आज सकाळी त्याची स्कूल होती आणि त्याचा टिफिन वगैरे सगळं रेडी करून दिल्यानंतर त्याच्या स्कूलचा मेसेज आलेला होता की रेनी सीझनमध्ये आम्हाला सँडल पाहिजे स्कूलमध्ये. तर त्याच्यासाठी काल सँडल आणली होती, तर त्याचं उद्घाटन त्याने केलं. त्याच्यानंतर त्याचं जे रुटीन आहे ते त्याने फॉलो केलं. नमस्कार केला देवाला, त्याच्यानंतर सगळ्यांना नमस्कार केला आणि नंतर तो स्कूलमध्ये गेला. त्याचे कामं आटपून माझे कामाला सुरुवात झालेली होती, कारण की मला घरचे छोटे-मोठे कामं आटपायचे होते. नमस्कार, मी प्रांजली आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आणि आज ब्लॉगमध्ये मी तुम्हाला एक नुस्खा सांगणार आहे, तो कसा, तर हे जे बटन एवढे काळे आणि तेलाचे जे चिकट असे डाग आहेत ते कशाने काढले, तर बेबी विप्सने काढले. पाहू शकता तुम्ही किती क्लीन आणि स्वच्छ निघालं. तुम्ही हे आधीसुद्धा ट्राय केलं होतं, आधी याला वेगवेगळं ट्राय केलं होतं तर ते काही निघत नव्हतं, परंतु बेबी विप्समुळं एवढं स्वच्छ आणि सुंदर निघालं की तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन दिसत होतं. तर कशाचा वापर तुम्ही कशासाठी करत आहे याचं महत्त्व नाही, तर हा वापर एकदम बेस्ट झाला हे महत्त्वाचं आहे. तर म्हणून हा वापर तुम्हीसुद्धा करा आणि तुमच्या घरात असेच बटणं किंवा अधिक काही असेल तर तुम्ही ते चमकवू शकता. त्याच्यानंतर मला भूक लागली होती आणि मी शिंगोळे केले होते, कारण की मला शिंगोळे सगळ्यात जास्त आवडते आणि यांचं म्हणणं होतं माझ्यासाठी सुद्धा कर, तर त्यांच्यासाठी सुद्धा केले. आणि शाहू शाळेतून आल्यानंतर दुपारी आम्ही मुऱ्हा देवीला दर्शनासाठी गेलो. तर वातावरण एवढं छान पावसाचं होतं, तर तिथे गेल्यानंतर आरतीचं ताट घेतलं आणि आम्ही मंदिरात जाण्यासाठी गेलो. थोडंसं पाणीच होतं मधात, तर सगळे दुकानंसुद्धा बंद होते. सगळे म्हणजे सगळेच बंद नव्हते, काही समोरचे चार पाच दुकानं जे होते ते बंद होते. तर आम्ही गेलो, आधी चपला काढल्या बाहेरच आणि त्याच्यानंतर पायऱ्या चढून वर गेलो. तर असा परिसर आहे आणि इथे मोठा बेल आहे. तर या परिसरामध्ये छान पावसाचं वातावरण होतं आणि छान वाटत होतं. त्याच्यानंतर गेल्यावर आतमध्ये शाहूने दर्शन घेतलं. नवरात्रात असं दर्शन मिळत नाही, यावेळेस खूप छान दर्शन होतं आणि शांततेत होतं. पूजासुद्धा करायला भेटते, सगळ्या गोष्टी करायला भेटते आणि शांततेत बसायलासुद्धा भेटते आणि देवीचं जे रूप असते, जे नटलेलं रूप असते ते पाहायलासुद्धा भेटते. नवरात्रात बिलकुल हार नाही, फूल नाही, काहीच वाहू देत नाही आणि पाऊससुद्धा देत नाही. यावेळेस हे सगळं आपल्याला अनुभवता येते आणि छान दर्शनसुद्धा घेता येते. तर कोणत्याही देवीला जायचं असेल तर तुम्ही मधात जा, तुम्हाला छान असं बघू शकता किती छान रूप आहे हे तुम्हाला जवळून अगदी छान पाहायला मिळतं. डोळे भरून, डोळ्यात डोळे टाकून आपण देवीला पाहू शकतो, बसू शकतो आणि तिला जे मागायचं आहे, जे सांगायचं आहे ते सांगू शकतो, बोलू शकतो. तर अशा प्रकारे छान आम्ही आतमध्ये गेल्यानंतर छान आमचं दर्शन झालं आणि दर्शन घेऊन मी तिथे थोडंसं सप्तशतीचा पाठसुद्धा केला बसून. त्याच्यानंतर आम्ही घराकडे याई यायसाठी निघालो आणि पावसाचंच वातावरण होतं, थोडा थोडा पाऊस चालू होता. वातावरण एवढं छान होतं की या वातावरणात कुठेतरी बाहेर गेल्याशिवाय राहवत नाही. तर कुठे जायचं, तर मग मंदिरात जायचं ठरवलं होतं आणि तिकडून निघालो. निघालो तेव्हा थोडासा अंधार पडलेला होता आणि आम्हाला घरी लवकर यायचं होतं, कारण की पावसाचं वातावरण होतं आणि शाहूचा सुद्धा अभ्यास बाकी होता. तर आम्ही घरी येण्यासाठी लवकर निघालो. दर्यापूर ते अंजनगाव रोडवरच मुऱ्हा देवीचं मंदिर आहे, तर तुम्ही तिथे जाऊन भेट देऊ शकता आणि मंदिर कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याच्या त्याच्यानंतर घरी येऊन चहा घेतला आणि जेवण बनवलं. असा माझा दिवस संपला. तर माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा.